झालेल्या इथं अनंत अडचणी आहेत, जागेपासून सगळे विषय आहेत. पण माझी इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे, बाबांनो आता सगळं राजकारण बाजूला ठेवून या ऊर्जा स्थळाचा विकास करण्यासाठी आपण सगळे मिळून एकत्र येऊया. इथं ज्या ज्या अडचणी आहेत सगळ्या अडचणीला आपण मार्ग काढूया आणि सगळ्या अडचणीतनं मार्ग काढून आपण या सावता बाबांच्या या तीर्थक्षेत्राचा आपण विकास करूया, हे या निमित्तानं मी आपल्याला सांगणार आहे. त्याच्या आराखड्यासंदर्भातल्या बैठका झाल्या, आराखडा आपण सर्वोत्तम बनवू. सावित्रीबाईंचा नायगावचा आरा-, आराखडा आम्ही सगळ्यात उत्तम बनवला आणि थोडीशी सुरुवात आहे ना, आम्ही काय होतं की थोडं कायदेशीर सुरुवात केली, कुठं आम्ही खालनं जाताना कुठं होलच ठेवलं नाही, त्यामुळे माघारी पाठवायचा विषय आला नाही. तीन महिन्यात आपण सगळा कार्यक्रम लावून टाकला. आता इथंही आता हातात घेतले, अजिबात काळजी करू नका, आता माघारी येऊन देणार नाही फाईल, आता फाईल माघारी येऊन देणार नाही. तेव्हा आता ह्या सगळ्या गोष्टी आपण मजबूतीनं पुढे घेऊन चाललोय. कडगुणमध्ये हे आमच्या महात्मा फुलेंचं मूळ गाव, महात्मा फुले मूळचे गोरे आणि माझंही मूळ गाव कडगुण, आम्ही पण गोरे, पण राजकारण नाही करत आम्ही कधी. ती सांगायची कधी गरज नाही लागली आम्हाला, सांगायची कधी आवश्यकता भासणार नाही, कारण आम्ही ते जीवन जगतो. ते सांगायची आवश्यकता भासते कुणाला? ज्यांना काहीतरी मिळवायचं असतं त्यांना. तेव्हा माझी या निमित्तानं एवढंच सांगणं आहे, त्या कडगुणचा सुद्धा विकासाचं काम आपण हातात घेतलंय, त्याचा विरा-, विकास आराखडा आता तयार झालाय, तेही आपण करतोय. त्यामुळे या सगळ्या गोष्टी असे असतील. आता इथं म्हणणार फक्त पालकमंत्री फक्त हेच बोलतोय, अरे बसवेश्वर महाराजांचा समाधी स्थळाचा विकास करण्याचा संकल्प पण आम्ही केलाय आणि ते पण मंगळवेढ्यामध्ये तो आराखडा आम्ही तयार करतोय, जागा उपलब्ध करून देतोय, सगळं करतोय. नामदेव महाराजांचा असेल, पंढरीचा विठ्ठलच्या नगरीचा विकास आराखडा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मंजूर केला आहे, त्याला सुद्धा प्रचंड ताकदीनं मुख्यमंत्री महोदय कामाला लागलेले आहेत. संत चोखामेळा असेल, त्या समाधी स्थळाचा विकास करण्याचा संकल्प आम्ही केला आहे. फक्त एवढ्या पुरताच मर्यादित नाही विषय, इथं आलं म्हणून इथला सांगतोय, पण या सगळ्या क्षेत्रांचा विकास झाला पाहिजे ही भूमिका घेऊन आपण काम करतोय. पण मला आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की आपल्या सगळ्यांना कधीतरी या गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी मनामध्ये ठेवला पाहिजे आणि आपण कुठल्या वाटेनं जायचं हेही ठरवलं पाहिजे. राजकारणाचं स्टेज नसलं तरी आज तुम्ही ठोकून ठोकून सांगताय दोन मंत्री बसले तिथं, अरे कुठल्या तरी विचारानेच आम्हाला मुख्यमंत्री केले, लक्षात असू द्या, कुठल्या तरी विचारानेच आम्हाला मंत्री केलंय. मग तो भारतीय जनता पक्षाचा विचार आहे, त्यांनी आम्हाला मंत्री केलं, आपल्या सगळ्यांची सेवा करायची संधी दिली. devendra fadnvis सारखा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला आणि आमच्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कुठलं पोरगा आहे, जयकुमार गोरे पुढे उभं राहिले, कोण आहे हो?
माझा काय दा भैयासारखा कारखाना आहे का त्या भैयासारखं तीन कारखाना आहे दादासारखं? काय आपला हो? मागं बघितलं तर आपलं कोरी फाटी आहे, काही नाही. एका शेतकऱ्याचं पोरग, एका रेशनिंग दुकानदाराचं पोरग उठलं आणि कामाला लागलं, जनसेवेला लागलं, चार वेळा आमदार झालं, आता मंत्री झाले. कोण न्याय दिलो याला? अरे अडवायला एवढ्या स्पर्धा, एवढ्या स्पर्धा, तुम्हाला माहिती आहे जयकुमार गोरेला अडवायला एवढं स्पीड ब्रेकर, एवढं स्पीड ब्रेकर, एवढं स्पीड ब्रेकर, पण या सगळ्या स्पीड ब्रेकराच्या छतारावर उभा राहून जयकुमार गोरे उभा राहिला आणि लोकांची सेवा करतोय. कारण devendra fadnvis साहेबांचे आशीर्वाद आज माझ्या माझ्या पाठीशी आहेत. भारतीय जनता पक्ष ताकदीनं माझ्या पाठीशी उभा आहे, माय माऊली माझ्या पाठीशी ताकदीनं उभे आहे. म्हणून आपल्याला सांगतो की शेवटी आम्ही म्हणलं किती राजकारण करायचं नाही तरी शेवटी राजकारण केल्याशिवाय आम्ही इथं उभं राहू शकत नाही आणि आम्ही इथं उभं राहिल्याशिवाय इथं विकास करू शकत नाही. हे सगळं एकमेकाशी रिलेटेड आहे, संलग्न आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांना मनापासून मला सांगायचं आहे. सगळ्या बांधवांना माझी विनंती आहे, आपण सगळे मिळून या भागाचा विकास करू, या शक्तीस्थळांचा, या ऊर्जास्थळांचा विकास करू आणि जी लोकं या विकासाच्या कामात आपल्यासोबत आहेत त्या लोकांच्या सोबत आपले आशीर्वाद असले पाहिजेत. ही भूमिका आपल्याला कायमची ठेवायला लागेल. ही या निमित्तानं मी आपल्याला सगळ्यांना सांगेन. सावंतसाहेब, आपण खूप चांगलं काम करताय, ओबीसी खात्याचे मंत्री म्हणून काम करताय, आमदार म्हणून मी सिनियर आहे, मंत्री म्हणून तुम्ही सिनियर आहे, कारण माझ्या आधी अडीच वर्ष मंत्री झालेले आहेत. त्यामुळं हां अरे मंत्री म्हणून नाही, वयानं तुम्ही सिनियर आहे, मंत्री म्हणून तुम्ही सिनियर आहे, आमदार म्हणून फक्त मी सिनियर आहे, मी चार वेळा आमदार आहे. त्यामुळे एक आपण कितीही म्हणलं तरी शेवटी आम्ही सगळे मिळून हातात हात घालून काम करायची भूमिका आमची आहे. पण आमचं उद्दिष्ट एक आहे, राजकारण करणं नाही. आमचं उद्दिष्ट आहे आमची शक्तिस्थानं बळ बळकट करणं, आमची ऊर्जास्थानं बळकट करणं. इथं आल्यानंतर, दर्शन घेतल्यानंतर आमच्याला आनंद झाला पाहिजे, ही ऊर्जा मिळाली पाहिजे, असं शक्तिस्थान निर्माण करणं ही वास्तविक पाहता आमची जबाबदारी आहे. त्यासाठी आम्ही सगळे मिळून ताकदीनं काम करू, एवढंच या ठिकाणी सांगेल. इथं महाराज मंडळी आमची उभे आहेत. मी तुम्हाला खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद देतो. हे ना बसू देतात ना झोपू देतात. रात्री बारा वाजला तरी मठ्ठाशी खुर्ची बसलेले असतात. आता तरी भाऊ येईल आणि बोलाल. पेशंट्स पण त्यांचे खूपच ताकदीचे पेशंट आहे, पेशंट्स आहे. किती गडबडीत म्हणलं ना, मी संध्याकाळी भेटतो, मग संध्याकाळी बारा वाजले तर राहतच गडी तिथं. म्हणजे शेवटी हे सगळं घडायला, गिरमे साहेब, हे सगळं घडायला कोणीतरी चिकाटीनं मागं लागायला लागतं, कुणीतरी फॉलोअप करायला लागतो. सगळं आपण जरी किती म्हणलं, devendra fadnvis साहेबांनी जाहीर केलं की मी आता देऊन टाकलं, पण देऊन टाकलं म्हणताना कुणीतरी ते सगळं मागं लागून केलं पाहिजे. बाकी सगळं तेच करणार आहेत, पण मागं लागून केलं पाहिजे, याची जबाबदारी आम्ही दोघांनी घेतली आहे. तेव्हा असं कुणीतरी मागं लागलं पाहिजे, ती भूमिका आपण इमानदारीनं पार.